नमस्कार मंडळी, परवा मी हा व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ, आणि त्यात सांगितलं पण होतं की आज मी हा या व्हिडिओचा लाँग व्हिडिओ टाकणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की बघा. आणि मी टाकूच शकले नाही, कारण मी तीन वेळा एडिटिंग केलं, तीन वेळा लाईट सारखं यायची जायची, त्याच्यामुळे ना मी माझे व्हिडिओ सतत डिलीट होत होते, मग मी नाहीच टाकली. पण तुमच्या एवढ्या सगळ्यांच्या कमेंट आल्या ना, का नाही व्हिडिओ पडली, का नाही, तर मी टाकणारच आहे. आणि वरून तुम्ही नेहमीच मला कमेंट करत असता, डेलीची कमेंट असते की लाँग व्हिडिओ टाक, लाँग व्हिडिओ टाक. तर मी आजपासून प्रयत्न करणार आहे शंभर टक्के की मी डेली नाही तरी एक दिवसाआड तरी का होईना मी टाकणारच आहे. आणि आज पूर्वाचा तिच्या कॉलेजमध्ये, म्हणजे तिचं जे कॉलेजचं कॅलेंडर असतं ना, त्याच्यामध्ये तिचा फोटो येणार आहे, तिची माहिती येणार आहे. तर त्यासाठी तिला कॉलेजमधून हा कोट मिळाला आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून तिला ते सांगून ठेवलं होतं, मी व्हिडिओमध्ये शेअर पण केलं होतं ते. आणि तो दिवस होता आजचा. आणि आज खरंच खूप छान दिवस होता. आजच बरोबर प्रथमेशचा रिझल्ट लागला होता सी ई टीचा, आणि त्याला खूप चांगले मार्क पडलेले आहेत आणि हे सुद्धा आम्हाला कळलं. तर आज म्हणजे खरंच खूपच चांगला दिवस होता. मग आता मुलं उपाशी जाऊ नयेत म्हणून मी इडल्या घेतल्या होत्या, कारण मुलांना क्लासमध्ये त्यांच्या कॉलेजमध्ये पार्टी होती म्हणून त्यांना मी नाश्ता नव्हता केला घरामध्ये. पण आता उपाशीच नको जायला म्हणून मी आमच्या दारावर जो इडलीवाला येतो त्याच्याकडून या सकाळी सकाळी मी गरम गरम इडल्या मिळतात त्या घेतल्या होत्या. आणि आणि मुलांनी थोडेसे दोन घास खाऊन गेले. तर आता मी माझा नाश्ता करायचा वेळ आहे आणि मी आता एकटीच नाश्ता करणार आहे. मला असं ना चहाबरोबर म्हणजे चटणीबरोबर इडली तर आवडतेच, पण त्याचबरोबर मला चहाबरोबर इडली जास्त आवडते आणि डोसासुद्धा. आणि त्यामुळे मी आणि पूर्वा असं म्हणजे असं आवडतं आणि खातो आम्ही ते. आणि मुलं जाऊन आले कॉलेजमध्ये. आज प्रथमेश तिच्यासोबतच कॉलेजला गेला होता आणि दोघेजणं सोबतच कॉलेजवरून आले. आणि मुलं कॉलेजवरून आले आणि त्याच्यानंतर पाऊस लागला. असं वाटलं खरंच आज किती चांगला दिवस आहे, मुलं घरात आली आणि पटकन पाऊस आला, त्यांनी छत्री नेली नव्हती. आणि मी तर म्हणते की उलट छत्री नाही नेली ना बरं झालं, म्हणूनच पाऊस आला. आणि आम्ही पावसाची तर इतकी वाट बघत असतो. आणि माझ्याकडे ना हे जे रोप आहे, मी तुम्हाला गेल्या वेळी पण दाखवलं होतं की हे जे रोप आहे ना त्याला कोणतं झाड बोलतात, म्हणजे कोणतं फूल आहे, सोनटक्का असं मला वाटतं आहे. जर तुम्हाला माहीत असेल ना तर मला नक्की सांगा. तर हे ना मी पिशव्यांमध्ये लावलं होतं, तुमच्याबरोबर मी शेअर पण केलं होतं, कारण माझ्याकडे कुंड्या नव्हत्या. तर आता ते सुद्धा मी पाऊस आलाच आहे ना, तर आम्ही मी या सगळ्या कुंड्यांमधून काढून आहे ना बादल्या ज्या माझ्याकडे होत्या किंवा मी आणल्या ज्या जमेल तशा, तर त्या मी आणल्या आणि त्या गोणीतून काढून टाकल्या आणि कुंडीमध्ये लावल्या आहेत. मी ते सगळं तुम्हाला दाखवते. पाऊस आल्यानंतर खरंच असं वाटतं ना किती काम करू आणि किती नाही. आणि हे कढीपत्त्याचं जे माझं रोप आहे ते सुद्धा मी एका गोणीमध्येच लावलं होतं तांदळाच्या, तर ते सुद्धा मी आता बादलीमध्ये लावून घेतलं आहे. हे सगळं तुम्हाला मी क्लीन केल्यानंतर सगळं काही दाखवते.
त्याचा तिचा पाय बुडेल इतकं झालं तरी बस झालं.
एवढं पण नाही पाणी.
कोपऱ्यामधून ते क्लीन कर आणि कचऱ्याचा डबा ना या स- या कोपऱ्यात ठेव, म्हणजे तो कोपरा चांगला दिसेल.
चार पाच दिवसापूर्वी पण पाऊस पडला होता ना, तर त्याची व्हिडिओज बनवू शकले नाही, कारण की पाऊस कसा पण पडत होता त्याच्यामुळे. म्हणजे जिथून दार आहे तर तिथून उभं राहून मी व्हिडिओ बनवू शकत होते, असा तिथूनच पाऊस सगळा दरवाजातून आतमध्ये येत होता.
पाऊस सगळा पाऊस आतमध्ये येत होता. आज छान वाटतंय. अरे वा वा वा, किती सुंदर वाटतंय. पाऊस आला, खूप बरं झालं बाबा पाऊस आला. आजच विचार केलेला, आता याचा विचारच नाही करणार पावसाचा. म्हटलं जा, नाही यायचं तर नको येऊ, पण आला. <laughs> अरे बापरे, मी सारखं न्यूज बघत राहते, कुठल्या चॅनलवर दाखवतायत पाऊस येतोय की नाही, कुठे पाऊस पडतोय. आणि बाबा आज पाऊस आला इथे किटवाळ्यात.
आई उडा मला येऊन दे, जाऊन दे. ये पिलू.
चालली तू, चालली पिल्लू?
कुठे गेली सर? ये.
पूर्वा खराटे नाही बघ, इथे साफ करून घे. ओय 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 पिल्लू, ती कुठे गेली तिथे? अय्या पतू तिकडे गेला, तिकडे पाऊस लागला की नाही काय माहिती. कालच तिने आंघोळ केली होती ना. अरे वा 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 वा, छान वाटतंय पिल्लू, छान वाटतंय बेटा.
पकडा पकडा पकडा.
<laughs> ओय तिकडे नाही जायचं. हा शानी <laughs> शानी आहे,
तिला आतमध्ये यायचंय.
तिला आतमध्ये यायचं. ये तिला इथून घे, इथे आतमध्ये ये पिल्लू, ये ये ये, दार उघडले बा. हा तिला नाही भिजायचंय. ये ये इकडे ये बाळा पिल्लू, या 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 ये घरात या, घरात या, ये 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 बाबू ये.
या या या.
<laughs> बापरे, आता काहीच काम नाही करायचं घरामध्ये, फक्त पावसात भिजायचं.
तिला मजा येते.
किती मजा येते <laughs> पिल्लू, मजा येते तुला. अरे बापरे,
अशी करते वर.
<laughs> पाऊस आला, किती छान झालं बाबा. या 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 इकडे बाळा, इकडे ये. चला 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 चला, यायचंय घरात, या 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 या. हम्म, चला गेली घरात. पूर्ण अंग झाडू नको, इथे ये पिल्लू.
वडा गेला तुझा, वडा गेला.
ताई बाहेरच राहिली बेटा.
येते बाहेर या.
ये जा जा, उघडदार.
ये. उई, रोडवरती पाणी भरलं आई.
बापरे, खूप छान वाटतंय, खूप समाधान वाटतंय बाबा, पाऊस आला.
पिल्लू,
ए पिल्लू,
हे बघ काय, हे कोण खाणार?
चल ये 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 लवकर.
कोण खाणार?
चल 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 लवकर लवकर ये, लवकर ये. चल ये लवकर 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 ये, लवकर ये, लवकर ये, ये ये लवकर. अरे ये ये लवकर लवकर, चला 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 चल लवकर. ताई बाहेर जा, ताई आली आहे बघ. ये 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 लवकर, ये ये ये.
या, चल या या, चल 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 ये पटकन.
ते कुत्रे भुकायला लागले पूर्वा, कुत्रे भुकायला लागले आता. तीन झालं गेली. पिल्लू इकडे ये ना बाबू, इकडे ये ना. हा या.
आज मनसोक्त पाणी मिळालं आणि सगळी गॅलरी वगैरे धुवून काढली. आणि पूर्वाचं तर आवडीचं कामच आहे ते गॅलरी धुणं आणि साफसफाई करणं. तर तिने साफसफाई करून घेतली आणि मी जे माझ्या कुंड्या मला बदलायच्या होत्या ना त्या मी बदलून घेतल्या. आणि बघा मगाशी कशी गॅलरी दिसत होती. आणि आत्ता आम्हाला आणि हे रोप आहे ते मी त्या दिवशी दाखवलं होतं की हे ना मी स्टेशनवरून आणलं आहे गपचूप असंच. ते जे तीन रोपं आहेत ते मी लावले आहे. आणि ही ना खूप मोठी अशी कुंडी आहे, ती लार्ज साईज आहे, त्याच्यापेक्षा एक साईज छोटी अशी आहे आणि ती मी साठ रुपयाला घेतली आहे.
अरे वा वा वा, किती भिजलाय रे.
हे घ्या पहिले आतमध्ये.
अरे बापरे, अरे बापरे, बघ दादा भिजला.
हे घे.
पूर्वा फोन वगैरे घे की.
तो प्रणय मरतोय थंडीने.
बस एवढ्यात थंडी वाजली.
आणि प्रथमेश गेला होता परत एकदा त्याच्या कॉलेजमध्ये आणि येताना त्याने हे वडापाव आणलेत, कारण तो भरपूर भिजला होता. आणि मग गरमागरम भडी असे भजी वगैरे खायला, वडापाव खायला खूप मजा आली. त्याला येताना प्रणय पण भेटला, तर त्याने प्रणयला पण घेऊन आला होता. आणि मग आमची झाली ही वडापाव पार्टी.
खूप मजा आली खरं. गरमागरम वडापाव आणि बाहेर पाऊस पडत होता आणि मला काही न करता वडापाव आम्हाला खायला मिळालं होतं. आणि परवा मी तुम्हाला ही बिर्याणीसुद्धा दाखवली होती की पूर्वाने केली आहे, तर तुम्हाला बघायला आवडेल का? तर बऱ्याच जणांची कमेंट होती की हो, पूर्वाने जी बनवली आहे ती चिकन बिर्याणी नाही तर ती जे काय असेल ते, म्हणजे बरेच जण मला म्हणत होते की याला पुलाव म्हणतात, तर पुलाव तर पुलाव. तर बऱ्याच जणांची कमेंट होती की हां, पूर्वाने केलेली रेसिपी आम्हाला दाखव, तर म्हणून मी ही व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तर हे जे सगळे गरम मसाले आहेत ना ते अगदी थोडे थोडे, म्हणजे गरम मसाला जास्त व्हायला नको आणि मग बिर्याणीची खूप जास्तच गरम मसाले टाकले ना तर मग खाताच येत नाही आपल्याला, त्याची नक्की टेस्ट कळत नाही. तर ते गरम मसाले मी तुम्हाला दाखवलेले आहेत की किती किती घेतलेत ते. आणि कांदेसुद्धा घेतलेत तिने, हे चार मोठे मोठे कांदे घेतले होते तिने. आणि ते म्हणजे गरम मसाले आहेत ते तळल्यानंतर कांदे जे मोठे मोठे चार कांदे घेतलेले आणि ते लांबडे चिरून घेतलेत आणि ते टाकलेले आहेत त्या तेलामध्ये. आणि ते लवकरात लवकर भाजले जावेत ना त्यासाठी त्याच्यात टाकलेलं आहे मीठ. आणि ना एका दादांची मला कमेंट होती की ताई तुम्ही जे जेव्हा कांदे कापता ना तर खूप छान वाटतंय, ती सुरी ती कुठून घेतली तुम्ही? तर मी सुरी जी आहे ना तो मी नाही आणली आहे, तो प्रथमेशने आणली आहे आणि त्याने ना ती डीमार्टमधून आणली आहे. आमच्या इथे पटेल मार्ट आहे तिथून आणलं आहे आणि कोणत्याही ब्रँडची वगैरे नाही आहे. तर मला त्यांनी विचारलं होतं ही कोणत्या ब्रँडची सुरी आहे, तर असं ब्रँडची वगैरे नाही आहे, पण लोकल पण नाही आहे ती. तर ती पटेल मार्टमधून घेतलेली, पण त्याची प्राईस त्याला माहीत नाही आहे. तर त्याला मी विचारलं की जेव्हा तुमची कमेंट आली ना तर त्यावेळीच मी त्याला विचारलं की ही नक्की कितीला घेतली आहेस तू, तर त्याला त्याची किंमत लक्षात नाही आहे. त्याला असं वाटतं की ती ऐंशी रुपयाची असेल. आणि खरंच आहे, जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो ना त्यावेळी आपल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरी चांगली असायला पाहिजे. सुरी जर चांगली नसेल ना तर अजिबात आपल्याला दुसऱ्याच्या किचनमध्ये काय आपल्या स्वतःच्या पण किचनमध्ये आपल्याला काम करावंसं वाटत नाही. तर ती सुरी जेव्हा प्रथमेशने आणली तर इतकी आवडली ना आम्हा दोघींना. टॅमॅटोसुद्धा इतके सुंदर कापले जातात आणि कांदेसुद्धा, म्हणजे आपल्याला भेळ वगैरे बनवताना मी भेळची व्हिडिओ टाकली होती ना त्यावेळी त्या दादांनी मला कमेंट केली होती, तर तेव्हा मी दाखवलंसुद्धा होता कांदा चिरताना. आणि खरंच ते कांदा चिरताना कोथिंबीरसुद्धा चिरताना एकदम बारीक अशी पातळ कापली जाते. खरंच खूप सुंदर सुरी आहे ती. आणि आता मी घेतलेलं आहे म्हणजे पूर्वाने लसूण घेतलेला आहे भरपूर आणि आलंसुद्धा घेतलं आहे. आणि आलं आहे ना त्या आधीच वाटून घेतलं, कारण की मध्ये मध्ये ना जर का राहिला नाही का तर तुकडा तर मग ते तोंडात तसाच येतो, तो बरोबर नाही वाटत. तर कोथिंबीर पुदिना हे जरा जास्त घेतलं आहे, त्याच्यामुळे आपली चिकनची बिर्याणी जी आहे ना ती ग्रीन होणार आहे. आणि तिने ग्रीन चिकन बिर्याणी केलेली आहे म्हणून त्याचा कलर तर हिरवा व्हायलाच पाहिजे ना, तर त्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर तिने भरपूर घेतलं आहे. आणि चार पाच हिरव्या मिरच्या, आलं, लसूण हे छानपैकी वाटून घेतलं. आणि वाटल्यानंतर तुम्ही बघा त्याचं वाटण आहे ना ते खूप असं जास्त हिरवं हिरवंगार झालेलं आहे.
आणि आता टाकलेलं आहे थोडंसं हळद, नंतर टाकलं आहे एक चमचा आपलं जे तिखट, घरगुती तिखट, घरगुती आपला जो मसाला असतो ना तोच हा मसाला आहे. आणि मला ना खूप ताईंची कमेंट येते की यात म्हणजे मसाल्याची रेसिपी टाक म्हणून. तर काय झालं माहिती आहे का, माझ्याकडे ना ऑलरेडी गेल्या वर्षीचा मसाला तो संपलाच नव्हता. मग मी यावर्षी मसाला बनवला नाही, त्याच्यामुळे मी त्याची रेसिपी टाकली नाही. पण जेव्हा कधी मी बनवेल, म्हणजे आहे माझ्याकडे ऑलरेडी भरपूर मसाला, म्हणून मी आत्ता तरी लवकर नाही बनवणार, पण जेव्हा बनवेल तेव्हा मी नक्कीच टाकेल त्याची व्हिडिओ. आणि खरंच तो त्याचा मसाला ना आपला, म्हणजे मी असं नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते ना की हा मसाला टाकला ना तर आणखीन वेगळं काहीतरी टाकायची गरज नाही लागत म्हणून. तर बऱ्याच जण ताईंची नेहमी म्हणजे नेहमीच कमेंट असते की तुझा मसाला खूप छान दिसतोय तर त्याची व्हिडिओ टाक. तर जर का मला असं वाटलं तर मग मी बघ बघूया, मग टाकेल, थोडासा तरी बनवून नक्की दाखवेल. आणि आता टाकलेलं आहे चिकन. तर चिकन आहे दीड किलो आणि दीड किलो चिकनसाठी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. आणि पाव किलोसुद्धा दही नाही आहे, पाव किलोतलं थोडंसं काढून ठेवलेलं आहे. आणि मी जेव्हा ही बिर्याणी बनवत होती ना पु पूर्वा, त्यावेळी मी घरात नव्हते, तर तुम्हाला मी सांगितलं होतं, हे सुद्धा शेअर केलेलं की मी त्यावेळी जे केकचा कुकिंग क्लास होता ना तो मी करायला जायची आणि त्यावेळी तिने ही व्हिडिओ बनवलेली आहे आणि ते तिची व्हिडिओ प्रथमेशने बनवले आणि तिने ही रेसिपी केलेली आहे. तर तिला मी सांगितलं होतं की पूर्वा तू बनवताना त्याचा व्हिडिओ बनव म्हणून, तर तिने ते बनवलं आहे. आणि हा आत्ता टाकलेला आहे चिकन बिर्याणी मसाला. आणि तो तो मसालासुद्धा ना अगदी थोडासा टाकायचा आहे. आणि त्यानंतर त्याच्या दोन कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि मला बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की तुझा कुकर स्टीलचा आहे का, तर हो, स्टीलचा कुकर आहे. आणि स्टीलच्या कुकरमध्ये ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये काय फरक असतो तर ते तुम्ही गुगल करून बघा. आणि ॲल्युमिनियमचा कुकर खरंच खूप घातक असतो आपल्या बॉडीसाठी, आणि म्हणून मी हा स्टीलचा कुकर घेतला आणि माझ्या घरातली सगळी ॲल्युमिनियमची भांडी काढून टाकली आहेत. आणि ना बऱ्याच वेळा एक ताईंची कमेंट मला सतत येते की तू ॲल्युमिनियममध्ये जेवण करत जाऊ नको, आणि जे की तुम्ही बघा माझ्या अजिबात जेवणामध्ये ॲल्युमिनियमचं कोणतंच भांडं नसतं माझ्याकडे, कारण माझ्याकडे नाहीच आहे ॲल्युमिनियम. एक छोटासा टोप आहे, चहाचा आहे तो पण, तो पण मी क्वचित कधीतरी त्यात चहा बनवते.
आणि जे चिकन आहे ना ते दोन शिट्ट्या करून घेतल्या. मी तुम्हाला आता सांगितलं होतं की त्या दोन शिट्ट्या केल्या होत्या ना, तर त्याच्यामध्ये अजिबात पाणी न टाकताच हे चिकन शिजवलं होतं. आणि त्याच्यातच हे तांदूळ टाकल्यानंतर फक्त दीड ग्लासच पाणी टाकलं आणि ते सुद्धा थंड पाणी न वापरता गरम पाणी वापरलं आहे. आणि कोथिंबीर, कसुरी मेथी आणि बस आता कुकरची शिट्टी लावून टाकली. आज ना बऱ्याच ताईंच्या ज्या कमेंट असतात ना त्यातल्या बऱ्याच जणांची जी जी मला आठवते ना ती कमेंट मी तुम्हाला नक्कीच सांगते. तर आता ही बनलेली आहे बिर्याणी.
आणि खरंच खरंच खूप टेस्टी बनली होती. त्यालासुद्धा ना माझा फोन इतका व्यवस्थित नाही आहे, म्हणजे त्याच्यात ना कलर व्यवस्थित नाही दिसत, तर ती खरंच हिरवीच दिसत होती. म्हणजे त्याचा लुकच इतका सुंदर दिसत होता, पण तसं माझ्या कॅमेऱ्यामध्ये एवढा छान नाही दिसत आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की होम टूर पण तुम्ही मला विचारलं की होम टूर कधी देणार आहेस, तर आता खरंच वातावरण निवलेलं आहे आणि घरामध्ये पाणी आलेलं आहे, सगळं टेन्शन मिटलेलं आहे. मग आता मी लवकरच होम टूरसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. आणि माझ्या लग्नाचा अल्बम तुम्हाला बघायचा आहे, तो सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे मी डेली व्हिडिओ टाकण्याचा खरंच प्रयत्न करणार आहे. आणि ही पूर्वाने केलेली chicken biryani, green chicken biryani तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी संपवते ब्लॉग.